नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल आपलं स्वागत करतो पशु समाधान या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हे आपण स्क्रीनवर पाहत आहात हे what cure आहे. मित्रांनो, हे what cure मोठ्या जनावरांमध्ये जे चामखीर येतं त्याच्यासाठी आपण वापरलं जातं. मित्रांनो, चामखीर म्हणजेच आपण मराठीमध्ये massa पण म्हणतो, त्याच्या उपयोगासाठी हे औषध आहे. मित्रांनो, हे मोठ्या जसं की म्हशांना, गायांना किंवा छोटे बछडे आहेत त्यांना पण आपण हे देऊ शकतो. हे औषध प्रेग्नेन्सी सेफ आहे आणि याचा जनावरांमध्ये काही साईड इफेक्ट होणार नाही. मित्रांनो, हे एक हो होमिओपॅथिक औषध आहे आणि याचा रिझल्ट एकदम छान आहे. मित्रांनो, हे wart cure drops आपण कसं द्यायचं? मित्रांनो, मोठ्या जनावरांना आपण सहा ते दहा एम एल दिवसातून दोन वेळा द्यायचं आहे आणि छोट्या जनावरांना पाच एम एल दिवसातून दोन वेळा द्यायचं आहे, म्हणजेच पाच पाच एम एल द्यायचं आहे. हे कंटिन्यू आपल्याला सहा ते अठरा दिवसपर्यंत द्यायचं आहे कंडिशननुसार पाहून. आणि मित्रांनो, जे massa आहेत किंवा चामकिरं आहेत त्याला पण हे औषध थोडंसं घेऊन आपण त्या जागेवर पण लावू शकतो. मित्रांनो, याचा चांगला उपयोग आहे मित्रांनो आणि याचा हंड्रेड पर्सेंट फायदा होतो जनावरांना. आपण नक्की देऊन बघा. आणि हे दिल्यानंतर आपण एक डोरामॅक्टिन इंजेक्शन येतं, ते पण आपण स्किनमध्ये जनावरांना लावा लावू शकता वेटनुसार. ठीक आहे मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, माहिती आवडली असेल आवडली असेल तर माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.